पेठ रोडवरील निकम परिवाराच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी त्यांच्या घरी देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. यामध्ये त्यांनी आई तुळजाभवानी मातेची प्रतिकृती साकारली होती. त्यांच्या या देवीला विविध आभूषणांनी सजवण्यात आले होते. तसेच त्यांच्या या देवीचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील अनेक भाविक महिला तसेच नातेवाईक, स्नेही यांनी गर्दी केली होती. याबाबतची अधिक माहिती सौ निकम यांनी दिली.
देवीचं वेगवेगळे देखावे दाखवतो. ह्या वर्षी आम्ही तुळजाभवानीचा देखावा दाखवला आहे आणि ह्या 9 दिवसात आमचं घर म्हणजे सर्व उत्साहाचं वातावरण असतं, घर भरलेलं असतं. देवीचा आम्ही वेगवेगळा देखावा, चांदीचे दागिने वगैरे आम्ही देवीला घातलेले आहे, ओटी भरलेली आहे. दरवर्षी आम्ही देवीची घरगुती ओटी पण भरतो आणि घरगुती उत्साह असतो. घरात आमचं सगळं वातावरण इतकं उत्साहाचं असतं, शांत असतं आणि छान वाटतं आम्हाला. ह्या नवरात्रात 10 दिवस आम्हाला खूप छान वाटतं. माझ्या सर्व मैत्रिणी पण उत्साहाने आनंदाने आमच्यामध्ये सहभागी होतात आणि आम्हाला ह्या गोष्टीची फार आवड आहे. आणि तुळजाभवानी ही एक 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. त्यामुळे आम्हाला दरवर्षी वेगळे वेगळे रूप आम्ही देवीचे साजरे करतो. मागच्या वर्षी आम्ही श्री महालक्ष्मीचा देखावा केला होता, ह्या वर्षी आम्ही तुळजाभवानीचा देखावा केला आणि पुढच्या वर्षी माता आईसाहेब जसे आम्हाला बुद्धी देतील त्या पद्धतीने आम्ही तिचा देखावा साजरा करू. हा आम्ही घरगुती आरस तयार करतो आणि ह्या आरसमध्ये माझी पूर्ण फॅमिली आम्हाला सहभाग असते. सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी सर्वांचे संकट दूर करो, दुःख दारिद्र्य दूर करो.